मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती टप्पा गाठत सकल मराठा समाज किनवट आणि माहूर तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात मुंबईकडे रवाना झालाय. यावेळी किनवट रेल्वे स्टेशनवरती एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत परिसर दणाणून गेला होता. मराठा आरक्षणासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून आक्रमक लढा देत असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन अधिकच उग्र आणि निर्णायक बनलंय. आरक्षण हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, असा ठाम इशारा समाज बांधवांनी दिलाय.
एक मराठा, एक मराठा. आता कुठे जायचंय? मुंबईला जायचंय. आता कुठे जायचंय? मुंबईला जायचंय. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही?
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.